प्रेम हा असा मंत्रभाराला शब्द आहे ज्याचं गारूड ज्या कुणावर झालं तो अक्षय वेडापिसा झाला. अहो, प्रेमानं भल्या भल्यांना नादाला लावलं, काहींना बिघडवलं, पण अनेकांना घडवलं. प्रेमामुळं कित्येकांना आयुष्य हे एक वरदान वाटलं तर काहींना अभिशाप. लैला मजनू, शिरीन फरहाद, हीर रांझा, बाजीराव मस्तानी अशा कितीतरी प्रेमकथा काळावर मात करून अमर झालेल्या आहेत. वठलेल्या झाडालाही सोनसळी फुलं देण्याची किमया करणाऱ्या या प्रेमाची नानाविध रूपं, त्याचे अनेकविध विभ्रम कितीतरी marathi कवितांमधून आपल्याला दिसतात. प्रेमाचे विविध रंग उलगडणाऱ्या अशाच काही निवडक प्रेमकविता आपल्याकरता या प्लेलिस्टमधून सादर करत आहोत. काही आपल्याला गुदगुल्या करतील, हसवतील, तर काही अंतर्मुख करतील, प्रसंगी पापण्यांच्या कडा ओलावतील, क्वचित काही नॉस्टॅल्जिक करतील आणि तुम्हाला तुमची स्मरण यात्रा घडवतील आणि या प्रेम सप्ताहात आगळे रंग भरतील. थोडक्यात, प्रेमात पडलेल्या, आकंठ बुडालेल्या, गुदमरलेल्या, तरलेल्या, पोहून काठावर आलेल्या अशा साऱ्यांसाठीच या कविता आहेत. या प्लेलिस्टची लिंक इथे वर आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. सगळ्या कविता अवश्य ऐका, तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. प्रेमाच्या या सप्ताहात तुमच्या प्रेमाची बरसात आपल्या या मैत्र चॅनलवरही होऊन जाऊ द्या. त्यासाठी बस मैत्र चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. या प्रेम कवितांच्या प्लेलिस्टची सुरुवात आज आपण सुधीर मोघे यांच्या कवितेनं करूया. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं, तसं काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. शोधून कधी सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. शोधून कधी सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. वादळ वेडं घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही. आकाश, पाणी, तारे, वारे सारे सारे ताजे होतात. वर्षांच्या विटलेल्या मनाला आवेगांचे तुरे फुटतात. संभ्रम, स्वप्न, तळमळ, सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्या जीव घेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. इथल्या जय पराजयात एकच गहिरं सार्थक असतं. इथल्या जय पराजयात एकच गहिरं सार्थक असतं, मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं.
इथल्या जय पराजयात एकच गहिरं सार्थक असतं, मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं.